नमस्कार इंडिया, मी AWPL fighter Sachin Bothe. आज अहिल्यानगर येथील दहिगाव या गावी आपण एक जबरदस्त रिझल्ट घेऊन येत आहोत. तर तो कुणाला आलाय आणि कशासाठी आलाय, तर आपण ऐकूया त्यांच्याकडनंच. आजी नमस्ते.
नमस्ते.
आजी, तुमचं नाव काय?
शारदा ज्ञानदेव बालसिंग.
शारदा बालसिंग.
हा.
बर, काय त्रास होता आजी?
डोळ्यांचा.
आजींना डोळ्यांचा त्रास होता. तर काय होत होतं तुमच्या डोळ्यांना?
असे चिपडे आणि व्हायचं, वळवळ झाले आणि व्हायचं. पण हे औषधं नेल्याच नंतर मला 90% फरक पडला.
बर, तर हे तुमच्याला डोळ्याला पाणी येत होतं, चिपडे आल्यासारखे व्हायचे.
हा.
तर डॉक्टरांनी काय म्हणून सांगितलं होतं तुम्हाला?
ऑपरेशन होत नाही.
लासूरचं ऑपरेशन होत नाही म्हणून सांगितलं, बरोबर?
होत नाही.
तुमचा डोळा सुजायचा, त्यानंतर तुमचं डोळ्यातनं पाणी यायचं, चिपडे यायचे कंटिन्यू.
सुजायचा. पाणी यायचं. हा, दिसत नसत.
ओके, तर डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
का होत नाही म्हणून.
डॉक्टरांनी सांगितलं होतं की या लासूरचं ऑपरेशन होत नाही. तर नगरमध्ये किती हॉस्पिटलमध्ये दाखवलं तुम्ही?
नाही. कापशे, शंकर गोरे, परत आनंद ऋषी.
चांगल्या चांगल्या नामांकित अशा हॉस्पिटल्समध्ये आजींनी दाखवलं, तर त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की ऑपरेशन होत नाही आणि याच्यावरती आमच्याकडे काही उपाय नाही. तर आजी, तुम्ही आमच्या संस्थेचे हे प्रॉडक्ट्स घेतले, पंचतुलसी आयड्रॉप आणि हे थंडर ब्लास्ट, त्यानंतर ओमेगा कॅप्सूल.
घेतलं. घेतलं. घेतलं.
ओके, तर हे प्रॉडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं आजी?
मला 90% फरक पडला.
आजींना 90% फरक पडला. तर काय त्रास तुम्हाला कमी झाला?
मला दिसायला बी चांगलं झालं आणि त्याच्यानंतर पाणी बी असे काही कोणी म्हणायचं काहून आजी तू रडता तुम्ही, तर मला ते लईच कमी पडलं.
आजींना दिसायला फरक पडला आणि आजींच्या डोळ्यातून सतत पाणी जे येत होतं, सतत चिपडे जे येत होता, तर त्याचा आजींना पूर्णपणे आता ते बंद झालेलं आहे.
आता फक्त 10% राहिले.
आता आणखी 10% राहिले. तर आजी, किती दिवस झाले तुम्ही हे प्रॉडक्ट वापरत होता?
3 महिने कंट्रोल झाले.
आजींना आता 3 महिने झालेत हे प्रॉडक्ट वापरताय. आता चौथ्या महिन्याचं देखील आजींनी प्रॉडक्ट घेतलेत.
हां.
तर आजी, तुम्हाला हे प्रॉडक्ट वापरून इफेक्ट जाणवतोय?
जाणवते.
जाणवतोय. तर आजी, हे प्रॉडक्ट तुम्हाला कोणाच्या माध्यमातून मिळाले?
आम्हाला आमच्या नात जावयानी ना त्यांचा.
आजींना हे प्रॉडक्ट आपल्या नगरमधील डिस्ट्रीब्युटर्स आहेत विमल नलगेताई यांच्या माध्यमातून आजीला हे प्रॉडक्ट्स आपले मिळालेत. आजींनी प्रॉडक्ट वापरलेत, त्यांना चांगल्यापैकी रिझल्ट आला आहे. तर आजी, तुम्ही हे प्रॉडक्ट्स वापरून समाधानी आहात?
आहेत ना.
इतरांना देखील असेच आजार जर असतील तर तुम्ही ते सजेस्ट करा.
पोहोचू ना, पोहोचू.
ओके, धन्यवाद आजी.
धन्यवाद.